UDISE प्लसमध्ये स्टुडंट डाटा इनकम्प्लीट दाखवत आहे. GP, EP व FP म्हणजे काय ते पाहूयात. सुरुवातीला क्रोम ब्राउझरमध्ये UDISE Plus या वेबसाईटवर जायचे आहे. यामध्ये सुरुवातीलाच UDISE Plus याच्यावर क्लिक करून log in for all modules व UDISE Plus school data capture या दोन ठिकाणाहून आपण लॉग इनसाठी पेज ओपन होईल. या ठिकाणी वेगवेगळ्या मॉड्यूलसाठी लॉग इन पेज ओपन झालेलं आहे. तर आपणास स्टुडंट मॉड्यूल यामध्ये विद्यार्थ्यांची माहिती भरायची आहे. तर स्टुडंट मॉड्यूलमध्ये आपल्या स्टेट निवडून गो या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्या शाळेचा लॉग इन पेज ओपन होईल. तर या ठिकाणी शाळेचा UDISE code, password व कॅपचा फिल करून लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्या शाळेचं पेज ओपन होईल. करंट अकॅडमिक इयर 24-25 यामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांची माहिती ही भरायची आहे. तर विद्यार्थ्यांचे प्रमोशन केल्यानंतर स्कूल डॅशबोर्डवर अशा प्रकारचे पेज दिसेल. इनकम्प्लीट स्टुडंट हे प्रत्येक वर्गासमोर विद्यार्थ्यांची संख्या लाल कलरमध्ये दिसत असेल. तर समोर व्ह्यू आणि मॅनेज या बटनावर क्लिक केल्यानंतर एंट्री स्टेटस हे not started दिसत आहे. याचे कारण म्हणजे GP, EP व FP यामध्ये आपण माहिती अद्याप भरलेली नाही, त्याच्यामुळे विद्यार्थी हे इनकम्प्लीट दिसत आहेत. तर GP म्हणजे general profile, EP enrolment profile व FP म्हणजे फॅसिलिटी प्रोफाईल. तर GPमध्ये विद्यार्थ्याची जनरल प्रोफाईल पाहायला मिळेल. तर मागच्या वर्षी आपण विद्यार्थ्यांची जनरल प्रोफाईल हे भरलेली होती, ती आपल्याला समोर दिसत आहे. यामध्ये जर काही चेंजेस असतील तर ते आपणास करून घ्यायचे आहे. मागच्या वर्षी आपण विद्यार्थ्यांचे ब्लड ग्रुप हे अजून काढलेले नाही असं दाखवलं असेल आणि यावर्षी काढले असतील, ब्लड ग्रुप मिळाले असतील तर तो या ठिकाणी फिल करायचा आहे व नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर एनरोलमेंट प्रोफाईल ओपन होईल. एनरोलमेंट प्रोफाईलमध्ये विद्यार्थ्यांचे General register number, admission date, विद्यार्थ्याचा हजेरी नंबर हे वेगवेगळ्या प्रकारचे टॅब दिसून येतील. तर या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे आपल्याला विद्यार्थी जर बाहेरून आला असेल तर तो कोणत्या तारखेला ॲडमिशन घेतला आहे ते आपल्याला टाकावे लागेल. त्याचबरोबर सध्याच्या चालू विद्यार्थी हजेरी नंबर टाकावा लागेल. यानंतर शेवटी आपण विद्यार्थ्यांचे प्रमोशन प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीमधून करत असताना विद्यार्थ्यांची टक्केवारी व एकूण उपस्थिती टाकलेली होती, ते आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. ही सर्व माहिती भरल्यानंतर आपण नेक्स्ट या बटनावर क्लिक करावे. यानंतर फॅसिलिटी अँड अदर डिटेल्स हे पेज ओपन होईल. या ठिकाणी विद्यार्थ्यांना जी काय आपण शासनामार्फत फॅसिलिटी पुरवली जाते ती या ठिकाणी आपल्याला फिल करायची आहे. तर मागच्या वर्षी जी फॅसिलिटी आपण प्रोव्हाइड केलेली होती, शासनाने प्रोव्हाइड केलेली होती, ती या ठिकाणी ऑलरेडी भरलेली दिसत आहे मागच्या वर्षीचीच. यावर्षीसुद्धा काही चेंजेस असतील तर बदल चेंजेस करून घ्यायचे आहेत. नसेल तर आहे त्यात ते टॅब ठेवून ठेवायचे आहेत. शेवटी विद्यार्थ्याची उंची, वजन, उंची यामध्ये थोडाफार बदल झाला असेल तर तो बदल टाकायचा आहे. यानंतर नेक्स्ट केल्यानंतर आपल्याला विद्यार्थ्याची पूर्ण प्रोफाईल दिसून येईल. हा प्रिव्ह्यू आपण पाहून विद्यार्थ्याची माहिती बरोबर आहे का ती पाहायची आहे. सर्व माहिती भरल्यानंतर आपल्या त्या विद्यार्थ्याची, एका विद्यार्थ्याची माहिती कंप्लीट झालेली दिसून येईल. त्या विद्यार्थ्यासमोर कंप्लीट स्टुडंट, कंप्लीट डाटा अशा प्रकारचं ग्रीन कलरमध्ये येईल. विद्यार्थ्याचे डॅशबोर्डवर, स्कूल डॅशबोर्डवर इनकम्प्लीट स्टुडंट हे येण्याचं कारणच आहे GP, EP व FP न भरणे. तर हे कसे भरायचे हे पाहायचं असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील व्हिडिओ आपणास सहज उपलब्ध होईल. पुढील व्हिडिओमध्ये GP, EP व FP कसे भरावे ते आपण पाहणार आहोत.